कुठून आले तुम्ही?
आम्ही बारामतीहून. तुम्ही?
बारामती. आम्ही परभणीहून आलो. परभणी जिल्हा, तालुका पूर्णा, खांबेगाव इथे गाव आहे आमचं.
परभणीहून आले. अच्छा अच्छा. पूर्ण.
पूर्णा तालुक्यात खांबेगाव.
दिंडी का तुमची?
दिंडी आमच्या अच्युत महाराजाची दिंडी आहे.
अच्छा अच्छा.
हां, दस्तापूरकर अच्युत महाराज.
किती माणसं? किती माणसं आहेत दिंडीमध्ये?
जवळपास 500 माणसं आहेत.
अच्छा अच्छा.
जवळपास 500 माणसं आहेत.
हां
ते आपले मारोतराव महाराज, मोतीराम महाराज आहेत ना, त्यांचे संत आहेत ते.
हां हां हां. असं आहे का? बरं बरं.
हां, त्यांचे गुरु आहेत, नातू
नातू आहे नातू.
ना तू गुरु गुरु बरं.
गुरु
हां बरं, असू द्या.
नातू आहेत. अच्युत महाराज नातू आहेत,
अच्युत महाराज मारुतराव महाराजाचे नातू आहे.
मारोतराव महाराजाचे नातू आहेत.
अच्छा, रात्री मुक्काम कुठं होता तुमचा?
रात्री मुक्काम ह्याला होता सासवडला.
सासवडला. किती वाजता सकाळी आणला तुम्ही?
सकाळी 4 वाजता हल्लो तर
4ला.
4 वाजता.
आमचे रात्री 2 वाजताच पालं गेलं, काढायला लागले, हे करायला लागलं.
हा
2 वाजल्यापासून चालू आहेत.
बस झालं आता, जाऊ दे, आम्हाला बोलू द्या.
बरं. मग काय पावसाचा काय विषय या वर्षी वारीचा?
हां, बोला बोला माऊली.
पाऊस वारीकडे जास्त आहे, पण आपल्या गावाकडे कमी आहे.
हा, गावाकडे कमी. का बरं असं झालंय? तुम्हाला पाऊस नाही? तुमचं गाव ते ह्याच आहे ना?
आमचं गाव आहे हिंगोलीमध्ये महागाव भेंडेगाव, तर वसमत तालुका.
अच्छा अच्छा अच्छा. हां
तर आमच्या इकडं पाऊस अगोदर झाला, त्याच्यावर थोडीफार पेरण्या झाल्या, पण ते बाकी आता पाऊस काय पडन झालाय.
हां हां. आता या पावसामुळं जरा वारकऱ्यांचं काय हाल वाटतात काय तुम्हाला?
नाही, वारकऱ्याचे आता पावसामुळे हाल होणारच की.
होणारच का थोडंफार?
हां, पण मग वारकरी त्या हालाला गुमानीत नाही.
असं असं
देवाचं नामस्मरण करायचं, चलायचं, असं सगळ्या वारकऱ्याच्या मनामध्ये पांडुरंगाचं दर्शन घ्यायची आवड आहे.
करायचं. हां हां हां.
त्याच्यामुळं पाणी, पाऊस, ऊन याची तंबा करीत नाहीत वारकरी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, मग
काय म्हणता माऊली, मग कसं काय वारी कशी काय?
आम्ही काय म्हणा, पहिलीच बारी आहे आमची, पहिली, हो, पहिलीच बारी आहे.
पहिलीच वारी. कुणी सांगितलं पहिल्या वारीला ये तुम्हाला?
मनानच आलो, <laughs> मनानच आलो.
हा, मनानेच आला.
हो हो.
मग कस काय वाटती वारी?
म्हणे बरी आहे वारी, बरी आहे म्हणतात, म्हणून पाहायला चला बाबा एकदा म्हणून आलो.
मग अनुभव आला का नाही वारी?
पहिलीच बारी आहे. अनुभव आला, हा वारीचा अनुभव आला त्याच्यामुळे.
अनुभव आला ना वारीचा.
आता तुम्ही आळंदीपासून आला का मधनच घुसला?
नाही नाही, आळंदीपासून आलो.
नाही नाही, आला
हो, आळंदीपासून आलो.
आळंदीपासून आला. मग काय घरचं बिरचं ध्यान होत
नाही नाही, काही झालं नाही, काहीच नाही. मग आलं की नाही नाही, अजिबात नाही.
होत असेल, होत असेल. नाही होत ना?
हा नाही.
बरं, जय हरी. माऊली, तुमचं गाव कुठलं?
पण हिंगोली.
हा, किती वारी तुमची?
हिंगोली, हिंगोली. पहिलीच आहे.
पहिलीच आहे.
हां, आम्ही 5-6 जण आहे.
अरे वा, किती लोक आलाय तुम्ही? 5-6 जण. कसं काय वाटतंय म्हणजे बाहेर नाही का?
एकदम छान. हां,
बाहेरून कसं काय वारी विषय?
जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, माऊली जय हरी, जय हरी.
जय हरी, जय जय हरी, जय हरी, जय हरी. असू द्या, जय हरी, जय हरी, असू द्या. कसं काय वाटतं वारीमध्ये?
एकदम छान, एकदम छान.
एकदम छान. काय कसं काय नियोजन अजून काय वाटतं तुम्हाला?
भारी एकदम. सर्व जातीचे, सर्व धर्माचे लोक आहेत.
हा, कुणाचा जात भेद नाही, काय नाही, काय नाही, एकदम असं.
हा, सगळे समान.
जातीभेद वगैरे काय पाळत नसतात.
या वर्षी बरं पहिलीच वारी ना तुमची,
आनंदाची वारी आहे.
हा.
त्यामुळे तुम्हाला म्हणजे पब्लिकचा अंत लागणार. तुमची किती वारी माऊली?
नवी वारी आहे.
नववी. मग या वर्षी पब्लिक कमी का जास्त?
पब्लिक थोडी कमी आहे, कारण गेल्या वर्षी खूप भरपूर पब्लिक होती, यावर्षी थोडं कमी आहे, पण आनंद भरपूर आहे.
हां, कमी का?
आनंद भरपूर आहे.
आनंद भरपूर. तुमचं गाव?
शिरपूर, वाशिम, वाशिम जिल्हा.
दिंडी का तुमची?
हा, दिंडी आमची 87 क्रमांक आहे.
किती नंबरची? पुढं का पाठीमागं?
नाही, पाठीमाग आहे, रथाच्या पाठीमाग आहे.
पाठीमागं आहे का? अच्छा अच्छा.
हो.
तुमचं माऊली गाव कुठलं?
आणि कसं काय पहिलेच नाही नाही पाठीमागं तुम्ही कधी दिंडीत वाटलं बाबा दिंडीत जावं,
असं. या वर्षी बुवा चला आपल्याला जायचं बऱ्याच दिवसाचं, मग चला मन होतं, इच्छा इच्छा
मन होतं, इच्छा होती, पूर्ण
आनंद वाटला चांगला.
आनंद वाटला. माऊली काय म्हणता मग?
माऊली माऊली.
माऊली माऊली. तुमचं गाव माऊली?
पंढरपूर.
पंढरपूरवरून आले. बर बर. आता पायीच वारी
हो, पायीवारी दुसरे वर्ष चालू आहे.
दुसरं वर्ष चालू आहे. आणि दिंडीमधनं का बाहेरून?
दिंडीमधूनच.
किती नंबरची दिंडी?
रथामागे 3 नंबर.
3 नंबरची दिंडी.
टेंबूकर.
जय मुकर का? बर माऊली, तुम्हाला चालणं होतं का?
हो हो होता. हा, 61 आहे माझं वय.
किती वय असेल तुमचं आता सध्या? 61 का?
हा हा.
बर बर. अजून काय वाटतं या वारीमध्ये?
काय नाही, आनंद आनंद.
आनंद आहे, आनंद.
हा हा.
बर बर. माऊली, तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव वसमत तालुका, हिंगोली जिल्हा, गाव तेलगाव, शंकर मारोतराव कानोडे.
अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही दिंडीमध्ये का बाहेरून आहे?
दिंडीमध्ये 10 नंबरमध्ये रथाच्या पुढे.
रथाच्या पुढची 10 नंबर दिंडी.
हा.
बर बर. कसं वाटतंय मग आता या पावसामुळं काय माऊलीचं कसं काय?
काय मग पावसामुळं छान वाटतंय की, छान वाटतंय.
या की. हा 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 असं असं.
हां.
बरं, असं ते. जय हरी माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
दिदाबाई आमची वारीत आली. शाळेला कितवीला आहे?
सहावी.
6वीला. बर, तुला कसं वाटतंय वारीमध्ये, काय अनुभव येतो बाबा?
छान वाटतंय.
छान वाटत. इथून म्हणजे पाठीमागं आलती का तू वारीला?
नाही, पहिलीच
पाठीमागं नाही, पहिल्यांदा आले.
आता तुला कुणी आणलं वारीमध्ये?
आता मला काकांनी आणलं, अंकल.
कुठे आहेत काका?
पाठीमागे आम्ही चलत आले.
पाठीमागं आहेत का? हे कोण आहे इथं?
मम्मी आहे.
मम्मी का? अरे वा. बघा, मम्मी आणि मुलगी दोघीची वारी एकदम अशी आनंदात चालली. तर आपण मम्मीशी बोलू. कसं काय वाटतं? तुमची किती वारी?
माझी पहिलीच आहे.
पहिलीच. अच्छा अच्छा
हा, थोडा चला म्हणून आम्ही आलो. खूप मजा वाटत आम्हाला.
अच्छा अच्छा. तुमचं गाव कुठलं?
आपलं गाव चाकूर आहे.
सापुरा. बर बर बर.
हा
म्हणजे कसं काय मग बरं वाटतं दिंडीमध्ये सगळं व्यवस्थित?
हा, छान वाटत, एकदम चांगलं वाटायला.
अच्छा अच्छा. बर बर. असू द्या, काय नाही अडचण.
बोल काय
बच्चे लोक, कस काय मग वारीचा अनुभव कसा आहे? हा, तुझं नाव काय बाळा?
सांग.
ऐश्वर्या मदन रामासाने.
अरे वा, ऐश्वर्या. शाळेला कितवीला आहे?
दुसरी.
दुसरीला. मग पुढल्या वर्षी वारीला येणार ना?
हां.
येणार. तुझं नाव काय बाळा?
आरुषी.
आरुषी. अरे वा. गाव?
चाकूर.
चाकूर. बर बर बर. तू कुणाबर आली वारीला?
पप्पा.
पप्पा सोबत आलं. तुझं नाव काय ग बाई?
अनुष्का.
अनुष्का. वा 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 वा, किती छान नाव आहे अनुष्का. बघा, तू पण आली वारीत.
हा.
आता किती दिवस राहणार वारीत?
आता 1-2 दिवस.
1-2 दिवस का? बर बर, असू द्या, काय अडचण नाही. का माऊली, या की इकडं. असू द्या, माऊली आमच्या लाज येत्यात, असू द्या, काय अडचण नाही.
तुमचं गाव माऊली कुठं?
चाकूर.
चाकूरचेच. बर, तुम्ही किती दिवस झाला आला वारीत?
आम्ही 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस झाले का? कसं काय वाटतंय मग हे माहोल कसा वाटतो वारीचा?
छान वाटतंय.
मग तुम्ही त्या पंढरपूरला जायला पाहिजे नियमाने. हा?
हो.
ह्या कोण आहे तुमच्या?
आई आहे, सासू.
अरे वा वा, सासूबाई आहेत का? मग सासूबाई कसं वाटतंय वारीत?
छान आहे की.
छान वाटतंय.
हा.
बर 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 बर.
माझ्या 2-3 झाल्यात ना वाऱ्या.
2-3?
हा, 2-3 झाल्या.
पंढरपुरापर्यंत, आळंदी ते पंढरपूर चालत.
पंढरपुरात चालत. हा, हा, चालत.
मग या वर्षी बी आहे का?
या वर्षी यांना दाखवायसाठी आणलंय.
दावायसाठी आणलं का? म्हणजे या वर्षी वारी बंद बंद.
हा हा हा, बंद.
बरं, असू द्या, 2-4 दिवस व्हायना पण चालू असू द्या सगळ्यांना.
हा हा.
मग रामकृष्ण हरी जय हरी बोला, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.